जवळ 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 जवळ.
या, तिथे आजोबा पुढे या.
काय मागणी सांगा की, मागणी तरी बोला.
मागणी ऊसाला जास्तीत जास्त भाव द्यावा शेतकऱ्यांचा हीच.
अपेक्षा तुमची.
आणि ही चेन जी आहे चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे ही ब्रेक करून दादा आणि त्याच्या पुढे जाऊन ह्यांना सगळ्यांना दाखवून द्यावं की मी भाव एवढा देतो, तुला का परवडत नाही, ही मागणी आहे.
ही जाहीर करावा.
शंभर टक्के तुमच्या मागणीचा विचार करू.
येस, धन्यवाद.
इथे या सगळे, तिकडल्या साईडला या सगळे साईड. किरण या पुढे या, माझं लांब लांब सरका.
ऊसाचे दर जाहीर करावे लवकरात लवकर, दोन तीन दिवसात. आणि पहिलं बिल किती ना काय हे सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्या. शेतकरी सध्या संभ्रममध्ये आहे, ते क्लिअर करावं शेतकऱ्याचे, कारण शेतकऱ्याचा माल आहे, त्याला पूर्ण हक्क आहे की त्याचा मालाला किती भाव भेटावा ही त्याला माहिती पडणं गरजेचं आहे. तर ही चेअरमन साहेब कोण जे आहेत बॉडी त्यांना सांगणे आणि दोन दिवसात भाव जाहीर करणे, एफ आर पी प्रमाणे भाव देण्यात यावा शेतकऱ्याच्या मालाला.
याच्यासाठी निवेदन देतोय, तेवढं निवेदन स्वीकारा, आम्हाला पुढे जायचं. या खाली.
नाही, मला वाचू द्या.
जाहीर करावा हा विषय हो, जाहीर जाहीर करावा हा विषय.
जो भाव आहे ऊसाचा तो जाहीर करावा.
या इथे खाली. सगळेच आपण इकडे शेतकरी बांधव सगळे.
सर, इथं निवेदन नाही द्यायचं हो, मागचा लोक आला पाहिजे.
नाही नाही, तसं नसतं, तसं काय नाही, काय नाही, काय नाही.
या हो साहेब, या.
साईडला या, साईडला
या, उद्देश काय आहे याचा? काय राज- राजकारण करायचं राजकारण द्यायचंय ना.
अजिबात पैसे.
मग संपला विषय. या हो साहेब.
साहेबाला मध्ये घ्यायचं, साहेबाला मध्ये.
या.
साहेब, कारखान्याचा भाव काय जाहीर झालाय का?
कारखान्याचा भाव जाहीर झालाय का? सांग.
करा विचार.
गरज पडू
बाबा, मागं सरका थोडं.
शेतकऱ्याला उठावाची गरज पडू नये, तुमच्या माध्यमातूनच ही भाव वाढे वगैरे भेटत.
आमचं बी सहकार्य आहे, उठाव करायची आम्हाला गरज पडणार नाही. तुम्ही आमच्या इथे सत्कार करावा आमचा.
नक्की साहेब.
Yes, yes, sir. नक्की येणार आहे.
सर, एक एक ना सर.
जे सगळ्यात जास्त भाव देतील का, निश्चित त्यांचा चांगल्या पद्धतीने सत्कार करू.
सत्कार करू सर, ती वेगळा करू आपण सत्काराचा विषय नक्की मार्ग.
जिल्ह्यामध्ये नाव झालं.
म्हणजे आम्ही असं काय नाही, आम्ही आम्ही सगळ्याचा विचार करतो. पहिल्यापासून आपण टॉपला सगळे जागरी पावडरमध्ये सगळ्यात जास्त आपण भाव
आम्ही आता एक सांगतो सर, आणि सगळे गुण.
सर, काय नाव तुमचं? गणेश कामटे. आता आमचं म्हणणं असं आहे की शेतकरी म्हणून आमच्या ऊसाला तुम्ही काय करताय?